सर्वांना नमस्कार, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Adiras worldमध्ये. आज आपण पाहणार आहोत राम मंदिर अयोध्या संपूर्ण माहिती मराठीमध्ये. अयोध्या हे हिंदूंचे पावन आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे. राम मंदिर हे अयोध्येतील राम जन्मभूमीच्या जागेवर बांधले जाणारे हिंदू मंदिर आहे, जे भगवान विष्णूंचे अवतार भगवान श्रीराम यांचे जन्मस्थान आहे. अयोध्येत बांधलेल्या या मंदिराला धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. तसेच राम मंदिराचे बांधकाम हे भारताच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण आणि परिवर्तनकारी घटना आहे. मंदिराच्या बांधकामाची देखरेख श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र करत आहे. 5 ऑगस्ट 2020 रोजी भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन विधी पार पडला आणि मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली. हे मंदिर 235 फूट रुंद, 360 फूट लांब आणि 161 फूट उंच आहे. हे मंदिर जगातील तिसरे सर्वात मोठे मंदिर परिसर असलेले हिंदू मंदिर आहे. अयोध्येत बांधण्यात येणाऱ्या राम मंदिरातील प्रभू राम आणि माता सीता यांच्या मूर्ती बनवण्यासाठी शालिग्राम दगड वापरण्यात आले आहेत. हिंदू धर्मात शालिग्राम दगडाला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की शालिग्राम दगडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे शालिग्राम दगड वापरणे हे पवित्रतेचे प्रतीक आहे. अयोध्या राम मंदिर हे भारतीय इतिहास आणि संस्कृतीचा गौरव आहे, तसेच राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहे. अयोध्येतील राम मंदिरासाठी जवळपास 5 शतकांची प्रतीक्षा आता संपणार आहे. 22 जानेवारी 2024 रोजी राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यामुळे या 22 जानेवारीला देशभरात दिवाळी साजरी करण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती, निबंध, भाषणे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Adiras world. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.